हाती घोडा पालखी. Very good.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या डेली व्लॉगमध्ये. खरं तर जन्माष्टमी होऊन गेलेली आहे, पण आज स्वरूपच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन करणार आहे, म्हणून मी स्वरूपला रेडी केलेलं आहे. तर बघा, रेडी करायचं म्हटल्यावरती किती नखरे करतो. ह्या कृष्णाला रेडी करणं म्हणजे खरंच माझ्यासाठी खूप मोठा टास्क असतो. स्कूलमध्ये किंवा कुठेही कुठलाही सण वगैरे असेल आणि स्वरूपला रेडी करायचं असेल तर बापरे, हे बघा, फक्त मला त्याला टिक्का लावायचा होता आणि त्यासाठी त्याने बघा मला किती त्रास दिलेला आहे. तर मी कसं बसं त्याला रेडी केलेलं आहे आणि फायनल लुक खूप छान झालेला आहे. पण ज्यावेळी मी स्कूलमध्ये गेली ना, त्यावेळी त्याने हे सगळं काढून टाकलं होतं. तर मी हे छान असे त्याला गंध लावायचे होते मला, पण त्यांनी एवढे नीट व्यवस्थित लावून दिले नाही, मग मी थोडेसेच त्याला लावून घेतले. तर हा ड्रेस आहे ना, आम्ही जन्माष्टमीला इस्कॉन टेम्पलला गेलो होतो, तर तो तिथून घेतला होता. मला तिथे देखील त्याला हा ड्रेस घालायचा होता, पण त्याने तिथे घालून घेतला नाही, कारण का तो खूप कंटाळा होता. म्हटलं ठीक आहे, आज स्कूलमध्ये सांगितलं आहे तर म्हटलं त्यानिमित्ताने आपण सेलिब्रेशन पण होईल त्याचं आणि ड्रेस देखील घालून होईल. कारण का अजून 1-2 वर्षांनी मला वाटत नाही की तो घालेल, कारण का जसजशी मुलं मोठी होतात ना तसतसं त्यांना नको वाटतं. त्यांना असं वाटतं अरे आपल्याला कोणतरी बघेल का काय. स्वरूपचं आता हल्ली असं असतं की मम्मा मला हे नको आहे म्हणून. तर मी इथे त्याला बघा हे असं घातलं आहे, मम्मा म्हणतोय हे गर्लसारखं मला घालू नको. तर त्याला असं प्रत्येक गोष्ट म्हणजे असं मी सजवलं वगैरे ना तर म्हणतो नको मम्मा मला नाही आवडत म्हणून. तर मी सिम्पलच त्याचा लुक करणार होती. स्कूलची व्हॅन लवकर खाली गेटवरती येणारच होती, तर तो चेक करत होता की मम्मा व्हॅन आली आहे म्हणून. तर माझं देखील रेडी झालं होतं. म्हटलं एक 5 मिनटामध्ये मी त्याला छान असं पगडी वगैरे फेटा घातला आणि छान खूप सुंदर लुक झाला होता आणि क्यूट दिसत होता. हे जो फेटा आहे तो मी ओढणीचाच घरी बनवला होता. मला माहीत होतं की तो हा पूर्ण दिवसभर ठेवणार नाही म्हणून मी आधीच त्याचे फोटो आणि छान असे व्हिडिओ काढून घेतले. तर आम्ही त्याला आहे ना खाली गेटपाशी सोडायला गेलो. तर बघा हा कान्हा किती नटखट आहे आणि मला व्हिडिओ काढताना तो म्हटला मम्मा तू माझे असे व्हिडिओ काढ, आणि व्हिडिओ काढता काढता सरळ असा पळत दुकानात जाऊन गेला. दुकान बाजूलाच होतं. त्याला मी असं आधीच सांगितलं होतं, स्वरूप तू शांत बस, तू शांत बसला की मी तुला चॉकलेट. आणि सरळ व्हिडिओ काढता काढता दुकानात गेला आणि चॉकलेट घेतलं त्याला. म्हटलं मी बोललीच होते त्यामुळे तो रडला असता. आणि तेवढ्यातच व्हॅन आली स्कूलची. तर व्हॅन आल्यावरती मी त्याला व्हॅनमध्ये बसवलं तिथे आणि बाय करून आम्ही लगेचच वरती गेलो, कारण का पॅरेंट्सला देखील आज स्कूलमध्ये बोलवलं होतं. तर वेळ होता स्कूलमध्ये जाण्यासाठी. त्याआधी मी इथे वरण भात करून घेतला. मस्तपैकी बाहेर छान पाऊस पडत होता आणि मस्तपैकी वरण भात आणि त्याबरोबर लोणचं. तर सिम्पल असा मेकअप केला होता, कारण का माहिती आहे किती मेकअप केला तर आपल्याला आता रेनकोट घालायचा आहे, कारण का बाहेर आहे ना आज धोधो पाऊस पडत होता. तर श्रीशानला देखील मी छान आवरलं, रेनकोट घातला. आज ती दुपारी झोपली नव्हती, तर मला असं वाटत होतं तर ती स्कूलमध्ये झोपते का काय, पण नाही झोपली ती पुढे.
कुठे चालली श्रीषा?
तर आम्ही आवरून गेलो.
कुठे चालली?
पाऊस येत होता तर ती खूप छान एन्जॉय करत होती. मस्तपैकी तिला रेनकोट घातला होता आणि मी पावसात सोडलं होतं की खेळ म्हणून तू. आणि तेवढ्यातच हे बाईक घेऊन आले आणि आम्ही सगळेजण स्कूलमध्ये गेलो. स्कूल 10 ते 15 मिनटाच्या अंतरावरतीच आहे. ह्यांची एक मीटिंग होती, त्यामुळे आम्हाला थोडासा लेट झाला होता आणि कार्यक्रम सुरू झाला होता. पॅरेंट्स देखील आले होते. तर बघा, खूप सुंदर सजावट केली होती, छानच केलं होतं आज. आणि गेल्या गेल्या आहे ना, पहिला माझी नजर आहे ना स्वरूपला शोधत होती की स्वरूप कुठे आहे स्वरूप. आणि बघता क्षणी बघा, स्वरूप अगदी पुढेच बसलेला फर्स्ट लाईनमध्येच. तर त्याने सुरुवातीला बघितलं नाही आणि नंतर जसं बघितलं ना तो खुश झाला. मला वाटलं जर आम्ही आलो नाही म्हणून स्वरूप नाराज होईल, कारण का तो जातानाच म्हणत होता, मम्मा मला तुमच्याबरोबरतीच यायचं आहे, मी आहे ना बसमधून जाणार नाही, आपण सगळे एकत्र जाऊया. त्याला म्हटलं नाही स्वरूप, तुला आहे ना आधी स्कूलमध्ये जायचं आहे आणि पॅरेंट्सला नंतर उशिरा बोलवलं आहे, त्यामुळे तो रेडी झाला. म्हटलं आता जर ह्यानी जर आम्हाला बघितलं नाही आहे तर तो रडत बसेल की रुसून बसेल, मम्मा तुम्ही काय नाही आला, सगळे पॅरेंट्स आले. तर हे बघा, आम्हाला बघता क्षणी ना तो किती खुश झाला, लगेच हाय केलं. आणि श्रीषाला पण आहे ना सारखं म्हणत होता की माझ्याकडे सोड म्हणून.
नक्की ऐकणार टीचरचा? Okay, good job, good job. Thumbs up to everyone. Okay, now have you seen the पाळणा? पाळणा बघितला? तिकडे दोन मोर आहेत. हा, आणि त्या मोरांच्या मध्ये एक छोटासा जयघोष करतो, हाती घोडा पालखी. व्हेरी गुड. मला वाटलं तुम्हाला येणार नाही. एकदा जोरात म्हणूया, हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की. आता मी म्हणते हाती घोडा पालखी, तुम्ही म्हणायचं जय कन्हैया लाल की. ओके. हाथी घोडा पालखी, घोडा पालखी, हाथी घोडा पालखी. वा, very good junior. Okay, we'll start Aarti now. Jayashree teacher.
तर इथे ना छान आणि सुंदर असे त्यांनी कार्यक्रम ठेवले होते. सर्वात आधी कृष्णाचा पाळणा, सगळ्यांनी झुला द्यायचा होता. त्यानंतर कृष्णाची आरती, मग डान्स ठेवले होते वेगवेगळे. तर नक्की पुढे बघा.
तर मुलांचे डान्स झाले होते, कार्यक्रम संपला होता आणि जे पॅरेंट्स आले होते त्यांना सांगितलं होतं की तुम्ही बाहेर थांबा आणि मुलांना तुम्ही नंतर घेऊन जाऊ शकतात. पण त्याआधी मुलांना क्लासरूममध्ये जाऊन त्यांच्या बॅग आणायला सांगितले होते. तर इथे स्वरूप आणि बाकी इतर जे मुलं होते ते सगळे क्लासरूममध्ये चालले होते. तर आम्ही बाहेर वेट करत होतो. तर त्याआधी मी आहे ना सगळे इथले व्हिडिओ काढले. तर खूप सुंदर आणि छान इथे डेकोरेशन केलं होतं आणि सगळ्या कथा आहेत ना जे स्वरूपला मी सांगते किंवा तो लिटिल कृष्ण बघतच असतो नेहमी, तर त्या सगळ्या कथा होत्या इथे. आणि आम्ही सगळे बाहेर आलो, पॅरेंट्सला त्यांनी बाहेर थांबायला सांगितलं होतं कारण का मुलं येणार होती आता. तर स्वरूप येईपर्यंत श्रीषाला आम्ही रेनकोट घालून घेतला कारण का तिला आहे ना बाहेर खेळायचं होतं. तर हे बघा खूप छान असं खेळण्यासाठी देखील आहे आणि बाहेर आहे ना धो धो पाऊस पडत होता, कधी नव्हे ते आज बऱ्याच दिवसांनी आज एवढा पाऊस पडत होता आणि श्रीषाला आहे ना तिथे खेळायचं होतं. मग त्यामुळे आम्ही तिला आहे ना तिच्या पप्पांना घेऊन गेली आणि छान खेळत होती. आणि स्वरूप आल्यानंतर पलीकडच्या गेटने आला तो. मग स्वरूपला घेतला आम्ही. स्वरूपसाठी देखील मी रेनकोट आणला होता. त्याला विचारलं तुला बसमधून यायचं की आमच्याबरोबर? तो बोला मामा मला तुझ्याबरोबर यायचं आहे. तर मग रेनकोट घातला आणि त्याला घेऊन मग घरी आलो. आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.